डिक्लेअर केला असता. जाऊन दे, चल जाऊन दे. पकडायचे बॉल.
धावसंख्या होती ती चौदा.
शाबास
अरे
म्हण्या.
दुसरं षटक चालू असताना धावसंख्या होती ती आणि एक अतिरिक्त धाव.
अरे
आता टोटल दोन धावा ना.
अकरा.
हम्म हम्म सतरा.
धावसंख्या होती ती सतरा.
अजून वीस.
हम्म.
हा बघ, हा असा गेला चालेल,
धावसंख्या मिळते ती एक.
असा गेला चालेल म्हणे. ए, शाबास शाबास त्या.
आणि आता मात्र रुपेश बाद होतोय. पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न करताना रुपेश मात्र आता बाद होतोय.
ए म्हण्या, डॉट नाही चालेल पण फक्त मार मार.
आणि आता मात्र फलंदाज परत एकदा बाद होतोय. कठीण अवस्था असं वाटतंय संघाची.
किती ओव्हर? चार.
तीन.
धावसंख्या होती ती अठरा.
अठरा दुनी छत्तीस. एका ओव्हरला छत्तीस अठरा पाहिजेत.
अरे
शेवटचा षटक घेऊन येतोय तो.
साई थोडा असं. ए
सहा बॉलला सहा बाउंड्र्या मारल्या संदेश शिगवणने, तर गणेश कातकर याच्याकडून पाचशे रुपये संदेशसाठी ब-, बक्षीस लागू झालंय. सहा बॉल सहा बाउंड्र्या, सहा बॉल सहा बाउंड्र्यासाठी बक्षीस लागले. गणेश कातकर यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. आणि आता मात्र संदेश बाद होतोय. खरोखरच अप्रतिम गोलंदाजी करतोय. खरोखरच एक छोटासा गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. चांगलीच फिरकी मारतोय. आता मात्र अतिरिक्त धाव. नवीन बॅट्समन आहे देवेंद्र.
बॉल या.
अतिरिक्त धाव.
सॉलिड आहे रे.
हम्म.
चार बॉल मध्ये सतरा धावांची गरज. चार बॉल सतरा धावा. आणि खरोखरच अप्रतिम चालवलेला चेंडू, चार धावा.
वरचा कशाला पकडतोय?
आणि खरोखरच जोरात टोलवला चेंडू. धावसंख्या मात्र मिळते ती एक. शेवटचं षटक. अंपायर, बॉल किती बाकी?